श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने यावं, तिला आपल्या घरा तिचा आपल्या घरामध्ये अखंड वास असावा, आपल्या घरामधून कधीच माता लक्ष्मी जाऊ नये आणि नेहमी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराट, समाधान, शांती असावी. तर कोणामध्येही वादविवाद होऊ नये आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं. तर बघा, यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि घरातली जी मुख्य स्त्री आहे तिने जर ही काही दोन तीन कामं केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढी वाढीच लागते. तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. जर तुम्ही कुठल्याही समस्येला तोंड देत असाल, मग घरामध्ये सततच आजारपण असेल किंवा मग पैसा येत नसेल, पैशाची आवक वाढत नसेल, व्यवसाय चालत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वादविवाद भांडण होतात, तर बघा घरातल्या मुख्य स्त्रीने जर ही दोन तीन कामं रोज संध्याकाळी केली तर बघा संध्याकाळची जी वेळ असते साडेसहा ते साडेसात ही जी वेळ आहे ती लक्ष्मी माता घरी येण्याची वेळ आहे. आणि काही गोष्टी ज्या आहेत ना त्यांचं आपण जर पालन केलं, काही नियमांचं पालन केलं घरामध्ये तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढीस लागते. तर बघा पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे साडेसहा ते साडे सा सॉरी साडेसहा ते साडेपाचच्या पुढे आपल्याला संध्याकाळी पाचच्या पुढे झोपून राहायचं नाही. साडेचार ते पाचच्या पुढे झोपून राहायचं नाही. महिलांनी अशी सवय असते की पाचच्या पुढे देखील त्या झोपलेल्या असतात. तर ज्या घरामध्ये अशा प्रकारे साडेचार ते स पाचच्या दरम्यान पाचच्या पुढे झोपलेले असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच प्रवास करत नाही, प्रवेश करत नाही. तर त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर अजिबातच राहत नाही. त्यामुळे ही जी चूक आहे तुम्ही करत असाल तर तुम्हाला कदाचित माहिती नसेल तर तुम्ही नक्कीच यावर यामध्ये तुम्ही बदल करा आणि ही जी सवय आहे ती तुम्ही आत्ताच दूर करा. फक्त महिलांनीच नाही तर घरामध्ये कोणीही असतील सदस्य त्यांना देखील तुम्ही सांगा की पाचच्या पुढे तुम्ही झोपून झोपू नका. तर ही सवय प्रत्येकाने लावून घेतलीच पाहिजे. साडेचारच्या नंतर घरामध्ये कोणीही झोपायचं नाही. समजा घरामध्ये कोणतरी आजारी असेल तर काही हरकत नाही, पण विनाकारणच उगाच वेळ या वेळेमध्ये संध्याकाळी पाचच्या पुढे झोपायचं नाही, कोणी झोपू नये. आता दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की पाच किंवा सहा वा सहा वाजता घराचा जो दरवाजा असतो तो आपल्याला उघडा ठेवायचा आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर आपण नेहमीच आपल्या घराचा जो दरवाजा असतो तो ओपन ठेवू शकत नाही, म्हणजे उघडा ठेवू शकत नाही. सेफ्टी डोअर्स असेल तर तुम्ही तो लावून घेतच असाल, पण जर तुमच्याकडे सेफ्टी डोअर असेल तर ते तुम्ही लावून घेऊ शकता. पण मुख्य दार जे आहे ते तुम्हाला या वेळेमध्ये साडेसहा ते साडेसातमध्ये ओपन ठेवायचं आहे, म्हणजेच उघडं ठेवायचं आहे.
तर ही जी वेळ आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची असते, त्यामुळे या वेळेमध्ये घराचा दरवाजा शक्यतो आपल्याला बंद ठेवायचा नाही, उघडा ठेवायचा आहे. अनेक प्रॉब्लेम असतात, लहान मुलं असतात घरामध्ये, सेफ्टीसाठी आपण लावून घेत असतो तर ठीक आहे, किंवा डास येतात किंवा अजून बरंच काही कीटकं वगैरे येतात, त्यासाठी आपण संध्याकाळी जो आहे तो द दार लावत असतो. पण एक काम करा, जर खूपच डासांचा वगैरे त्रास असेल तुमच्या तुम तिथे, तर तुम्ही जिथे राहत आहात तिथे किंवा मग मुले सतत बाहेर जात असतील, लहान मुलं जर बाहेर जात असतील तर काय करायचं, साडेसहा नंतर ते साडेसातपर्यंत दहा पंधरा मिनटं फक्त तुम्ही दार उघडं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही लावून घेतलं तरी पण चालेल. अगदीच तुम्हाला जर नाही जमत उघडं ठेवायला दार किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे तर तुम्ही फक्त दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला आपलं जे मुख्य दरवाजा आहे तो उघडा ठेवायचा आहे. तर बघा, साडेसहा ते साडेसातमध्ये घरातील मुख्य जी स्त्री आहे, जी महिला आहे, तिने कोणते उपाय करायचे आहेत किंवा कुठली जी कामं आहेत ती आपल्याला करायची आहेत. तुम्ही जर ही सातत्याने एक महिना तुम्ही ही कामं करून बघा, नक्कीच तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप चांगला पॉझिटिव्ह बदल झालेला दिसून येईल, अनुभव येईल. तुम्ही स्वतः बघा, अनुभव घ्या. तर घरामध्ये छान फरक पाहायला भेटेल तुम्हाला. घरातील महिलांना शक्य नसेल तर घरातले कोणतेही सदस्य हा उपाय घरासाठी करू शकतात, कारण घर हे सर्वांचं असतं. पण शक्यतो घरातल्या मुख्य स्त्रीने हा उपाय करावा, कारण ती त्या घरातली लक्ष्मी असते आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेले उपाय जे असतात ते कधीही प्रभावी असतात, कारण लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच आकर्षित होत असते. तर बघा, आपल्याला दिवस मावळायच्या आधी म्हणजेच पाचच्या आधी काय करायचं आहे, पूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं. आपल्या घरात घरामध्ये झाडून काढायचं आहे, म्हणजेच केर कचरा काढायचा आहे. लक्षात घ्या, मा दिवस मावळल्यानंतर अंधार पडल्यानंतर घर झाडायचं नाही, जो केर असतो तो फेकून द्यायचा नाही, कारण जो केर आहे किंवा जी काही धूळ आपण काढत असतो तर त्यामध्ये माता लक्ष्मी बसलेली असते. आणि संध्याकाळनंतर घराच्या बाहेर ही जी धूळ आहे, जो कचरा आहे तो आपण फेकू नका. जर आपण फेकला तर आपल्या घरातली लक्ष्मी बाहेर जाते, त्यामुळे कचरा जो आहे तो टाकायचा नाही घराच्या बाहेर. आपल्याला कधी संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेला कचरा जो आहे तो का टाकून द्यायचा नाही, कारण त्यामध्ये लक्ष्मी बसलेली असते, म्हणून आपल्याला कचरा टाकून द्यायचा नाही. तर आपल्याला अशी काही कामं आहेत जे की मुळीच करायची नाहीत. आणि दिवस मावळाच्या आधी आपल्याला छानपैकी घर आपलं झाडून स्वच्छ करायचं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं असतं ते घराची स्वच्छता, आणि त्या स्वच्छतेमुळेच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर आपण स्वतः फ्रेश व्हायचं आणि देवासमोर जो दिवा आहे आपला देवघरातला तो प्रज्वलित करायचा, अगरबत्ती धूप लावायची. गणपती बाप्पांची प्रथमतः आपल्याला आरती म्हणायची आहे. जे कोणते तुमचे गुरु असतील त्यांची तुम्ही आरती म्हणायची. आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला जप करायचा असेल तर तुम्ही कुठल्याही तुमच्या इष्टदेवतेचा तुम्ही तो अवश्य जप करू शकतात.
तर तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करतात तर तुम्ही तिन्ही सांजेला देवासमोर दिवा लावायचा, त्याचबरोबर आपल्या तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. रोज जर तुम्ही ही सवय लावली तर घरामध्ये अत्यंत छान वातावरण निर्माण होतं, सुख समृद्धी येते. तुम्ही हा अनुभव स्वतः घेऊन बघा, एक महिनाभर करून बघा हा उपाय. रोज संध्याकाळी तुळशीसमोर असा दिवा लावून, तुपाचा दिवा नाही लावला तरी चालेल, नाही जमलं तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी पण चालेल, परंतु अवश्य आपल्याला तुळशीच्या समोर असा दिवा एक लावायचा आहे. साडेसहा वाजता लावायचा आहे. साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही दिवा हा लावायचा आहे. तुळशीसमोर जर तुम्हाला एखादी छोटीशी रांगोळी काढता आली तर अवश्य तुम्ही तुळशीसमोर एखादी रांगोळी काढा. गायवासराची जर रांगोळी तुम तुळशीसमोर तुम्हाला काढता आली तर अवश्य तुम्ही गायवासराची रांगोळी तुळशीसमोर काढा. अत्यंत शुभ मानलं जातं आणि ते घरामध्ये अत्यंत पवित्र वातावरण निर्माण होतं. तुम्ही या गोष्टी करून नक्की बघा, तुम्हाला स्वतः इतकं पॉझिटिव्ह फील होईल. स्वतःमधील देखील निगेटिव्हिटी जी आहे ती निघून जाते आणि घरातल्या प्रत्येक सदस्याला खूप प्रसन्न वाटतं. इतका हा छान उपाय आहे. संध्याकाळी पाच नंतर आपल्याला तुळशीची पानं जी आहे ती तोडायची नाहीत, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता बघा, आपलं जे मुख्य प्रवेश आहे, प्रवेशद्वार जे आहे त्याच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे. दोन्ही बाजूला तुम्ही लावले, एका बाजूला तुपाचा एका बाजूला तेलाचा लावला तर अतिउत्तम. अत्यंत प्रभाव असा तुम्हाला याचा खूप चांगला जाणवेल. आधी तुम्हाला जे काही वाटत होतं तुपाच्या वाती तुम्ही घेऊन ते संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर अवश्य तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही एक दिवा लावायचा, तुपाचा दिवा लावायचा आहे. घरामध्ये खूप चांगला फरक पडतो. जी काही निगेटिव्हिटी घरामध्ये साठलेली असते ती दूर जाते आणि माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराम घराकडे आकर्षित होते. तर आता असा हा एक प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा. तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल, कुठलाही कापूर चालू शकतो, परंतु भीमसेनी घेतला तर अतिउत्तम. त्याच्यासोबत दोन लवंगा घ्या. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही जेव्हा दिवा लावता तुपाचा, त्यानंतर लगेचच अशा पद्धतीने तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर ज्या दोन लवंगा घेतलेल्या आहेत अखंड, त्या या जळत्या कापरामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि ओम रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा तुम्हाला जप करायचा आहे. नवानव मंत्राचा अकरा वेळा जप करा किंवा एकशे आठ वेळा जप करा. हात जोडा आणि माता लक्ष्मीचं स्मरण करा. तुम्ही अत्यंत छान अनुभव येईल तुम्हाला, येईल स्वतःलाही इतकं छान सकारात्मक खूप असा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते आणि खूप छान चैतन्य निर्माण होतं. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या उंबरठ्याचं देखील पूजन करायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे कापूर आणि लवंग तुमच्या घरामध्ये पण जाळू शकता किंवा तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर देखील सुद्धा जाळू शकता. जी घरामध्ये निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रवेश करते.
तर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. या गोष्टीची तुम्ही स्वतः सद सवय लावून घ्या. तुम्हाला रोज अशी सवय लागल्यानंतर तुम्ही हा उपाय करणं चुकू शकत नाही. इतका छान तुम्हाला अनुभव येईल. आता बघा, बऱ्याच महिलांना असं होतं की त्या जॉबला जातात, दररोज वेळ मिळत नाही. मग तुम्ही काय करायचं की गुरुवार, शुक्रवार किंवा मंगळवार असे वार तुम्ही ठरवून ठेवा आठवड्यातले. मंगळवार आणि शनिवारी या दिवशी तुम्हाला कापूर हा आवर्जून जाळायचा आहे. गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, शनिवार जमत नसेल तर या तीनही वाराला, या चारही वाराला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा जर उपाय नाही जमला तर तुम्ही अमावस्या पौर्णिमेला देखील हा उपाय करू शकतात. वेळ असेल तर रोज हा उपाय करा. निरंजन किंवा एक दिवा स्टीलचा किंवा तांब्याचा एक असा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही दिव ठेवू शकतात. आणि मुख्य जो आपला दिवा आहे देवघरातला तो लावून झाल्यानंतर तुळशीसमोरचा लावल्यानंतर लगेचच हा दिवा प्रज्वलित करा आणि जो कापूर आणि लवंग आहे तो तुम्ही देवघरात देखील पेटवू शकतात. ज्या घरामध्ये हे उपाय सातत्याने केले जातात त्या घरामध्ये कधीच कुठलीच हानी होत नाही. पैशाची आवक वाढते, सुख समृद्धी समाधान भरभराट हे देखील त्या घरामध्ये नेहमी राहते. माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हे उपाय मा उपाय माहिती होईल आणि सर्वजण या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीतून सुटतील. तर हा उपाय नक्कीच प्रत्येक महिलेने घरामध्ये करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ.